अरे रे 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 अरे, दगडात बसलेली आहे ही बघा. बघा अजून एक कुर्ली आहे मित्र, ही बघा दोन झालेत.
दोन आहेत वाटतं इथं.
ह्याच्यात पण दोन आहेत. अरे वा, एक मिळाली ही बघा पहिलीच. एका पण एक डेंगू आहे. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा बाबा आतमध्ये गेलो आहे मित्र. मी आलाय कुर्ले पकडू बाब्याबरोबर आणि इकडे जस्ट सुरुवात करता करता होती का बाब्या?
नाही,
इकडे बाब्या बाब्याबरोबर आलाय मी आज इकडे कुर्ले पकडू आपल्या गावखडी गावच्या खाडी किनारी, मुचकुंदी नदी किनारी. आणि आईच्या गावात काही व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता. हो बघा, एक नंबर वाटतं इकडे. आणि हा बघा ह्या साईडला कोणाचं तरी वाण पण आहे. तर आम्ही इकडे आला इथे म्हणजे खेकडे पकडू. ही बघा ही मुचकुंदी नदी आणि समोरच्या साईडला ह्या साईडला ढोरले गाव, इकडे दाभी आंबेरे आणि ह्या साईडला पलीकडच्या साईडला गावखडी. हीच नदी पुढे जाता आणि आपल्या गावखडी गावच्या समुद्र किनाऱ्यावर मिळतं. पुढे जाऊन ती खाडी होता. मेन म्हणजे हो चिखल, हे बघा त्यासाठी यातनं मी अशा प्रकारचे शूज घालून आलाय. हे चप्पल घालून आलं असतं ना किंवा स्लीपर, तर ह्याच्यात ना व्यवस्थित जाऊक नाही मिळालं असतं. त्या साईडने बी का लिपून ठेवलं?
तो नातू वाढलो
काय आलाय?
अरे इकडून तोंड
होय काय?
नंतर चांगली गोष्ट
ह्या साईडला आता ना बिब्या बाब्याने हा करून ठेवलं नाही, बियाचं एक तोंड झाकून ठेवलं नाही, बंद करून ठेवलं नाही, कारण एकच तोंड उघडा राहावं हवे म्हणून.
जाऊन बसत होतो.
हम्म.
पाणी नाही गेलं.
हे बघा ह्या साईडला पण एक कोणाचं तरी वाण आहे. इकडे वाण भरपूर लावलेले आहेत, पण इकडे आतनं फिरायचं बघा काय आहे त्या आईला. हे बघा मित्रो, ह्या साईडला एक बीळ मिळाला शेवटी. तर त्या बिळात कुर्ली हाय असं वाटतं आणि बाबा गेलेलो आहे. पहिले आहेत ना बॉडी पण हातात घेतलं नाही बब्यान, कारण आहे ना.
हाय
हे बघा पहिली बॉडी टाकायची आतमध्ये, ती बॉडी धरतं ना बाब्या.
ना, हे डायरेक्ट पकडे ना तुम्ही.
अच्छा असं आहे काय. सेफ्टी सेफ्टी यूज करायची किती काय झालं तरी.
बारके आहे,
मिळाली. हे बघा बारकी आहे पण ठीक आहे. माझी तर ह्याच्यातनं वाट काढत काढत पुढे जाऊकच जीव जाणार आहे. खतरनाक जागा आहे. तरी अजून मच्छर सुरुवात केलेली नाही मच्छरांनी. आता चिखल लागल्यावर काय एवढा होता नाही. गज चेंज केला नाही. ह्यो एक गज असो.
पुरतच नाही.
ही बघा एक डेंगू तिथं गायब झालो. ही बघा आपण आता चालतो आणि माझा पाय बघा किती गेलो तो, ढोपरा एवढं पाय खाली गेलो आहे. बघा ह्यो आईसच्या गावात ढोपरा एवढं मी खाली आहे. शूज पण येत नाही. हा बघा काय तर हाय हाय हा हा आलोय. बाकी काय नाही, ह्या झाडांच्या जवळ न जाताना अतिशय लक्षपूर्वक जावं लागतं, कारण ह्याच्यावरती साप वगैरे असण्याची शक्यता असता. ते कांडर नावाचं प्राणी असता साप, तर तो असण्याची शक्यता असता. तर त्यामुळे इकडनं जाताना अतिशय सांभाळून. हे बघा त्याच्या आतमध्ये बिया वगैरे आहेत. या आतमध्ये घुसलं बिया.
मी आली.
बारके
ठीक आहे, हे बघा. तर हम्म, एका कुर्लीसाठी एवढे प्रयत्न करूक लागलेले आहेत.
बारके येत नाही पटकन त्या.
हा आलोय. तू थकविले ब्रह्माधिकार कान्हा, थकविले ब्रह्मा. कमरे एवढा पाणी आहे इकडे तुझ्या आईच्या गावात. खेळाचे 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 भयवा. हे बघा, आपण एका सुंदर अशा ठिकाणी आलो आहे. एक नंबर. आतापर्यंत आपण जे चिखलातनं चालत होतो ना, थंय फक्त चिखलच होतो, पण आता या ठिकाणी करपा पण आहेत, करपाचे दगड आहेत. तर ह्याच्यावरनं चालताना किंवा खाली जरी पडला तरी सांभाळून, कारण जर करपा लागलीत की तुमचं तुम्ही रक्तबंबाळ झाला म्हणूनच समजा. सो ह्या ह्याच्यावरनं चालताना अतिशय सावधगिरी बाळगून चालूक लागता. आई नाहीत ना घरात निघताना लाडू दिले नव्हते मेथीचे. हां, मग मेथीचे लाडू जाम आवडतात, एकदम माझ्या आवडीचे आहे. आपण असं पोचल्यावर खाडी किनारी. हे बघा, हे बघा ह्या साईडला वाण लागलेला आहे मोठाच्या मोठा, तुम्ही बघू शकता पुढपर्यंत आहे अगदी. आणि त्याच्या पुढे ह्या एक झाड आहे आणि ह्या झाडाच्या कॉर्नरला
नाही लेंगड लागली काय
साधारण एक कुर्ली आहे असा वाटला बाब्याक. आवाज दगडात येत आहे. पण मित्र ह्या गजाची कमाल सांगते तुमका मी. ह्यो गज आहे हो बघा, आणि एकानं पुढे असा बेंड केलेला आहे ह्यो. तर आतमध्ये घालायचो बिळात आणि मग आपल्याला कळतं की कुर्ली आहे की नाही आतमध्ये ती बिळात घातल्यानंतर. आणि जर असली तर तुम्ही हे ना वडून पण बाहेर काढू शकता, थोडीशी रिस्क आपली कमी होता.
काय
हाय बाबा बोलता हाय याच्यात म्हणून.
बऱ्या होई काय
सगळ्या झाडाच्या मुळातच आहे एकदम.
पूर्ण हात आहे ना बाब्याचो आतमध्ये बिळात गेलेलो आहे. कुर्ली लागताय पण ती खाली एकदम बसलेली आहे, जाम
दगला तर तरी
दगडात बसलेली आहे. ती बघा मिळालेली आहे. डेंगे बघा तिथे मजबूत आहेत. आणि कुर्ली ना एकदम भरीव दिसत आहे. अजून आहे बघा, अजून एक कुर्ली आहे मित्रो.
अजून एक आहे.
ही बघा दोन झालेत एकाच बिळात दोन. मगाचपासून आहेत ना आपल्याला एवढी बिळा शोधून तीनच मिळाले होते आणि आता एकाच बिळात दोन मिळालेत. जोडपा होता वाटता, जोडपा आहे बाबा या.
हो.
ही बघा आता बांधायची कशी दाखवते तुमका. हे डेंग्याच्या मागच्या साईडने आहेत ना, तर दोरी घालायची आणि अशी वरच्या साईडने घ्यायची आणि ह्यो परत हे बघा डेंग्याच्या आतना घेऊन अशी ती जी खच असते ना त्यांची, डेंगे जर पकडतात त्याच्यातनं आतना घेऊन अशी मागच्या साईडला गाठ मारायची, मग ते डेंगे पण सुटत नाहीत. आणि अशा प्रकारे विकण्यासाठी आहेत ना हॉटेलमध्ये अशा प्रकारे कुर्ले लागतात, असे बांधून ठेवायचे. ही दुसरी. आपण आता आहेत ना एका पुढच्या झाडाजवळ आलो आहे आणि बीळ पण थोडासा आहेत ना झाडाच्या मुळांमधनाच आहे. हे बघा झाडाची केवढी मुळं आहेत ती, आणि त्या मुळां काय आहे हां फडक्यामुळे आपले रिस्क कमी होता.
खडकू तिथं दोन आहेत वाटतं इथं.
ह्याच्यात पण दोन आहेत. अरे वा, एक मिळाली हे बघा पहिलीच. एका पण एक डेंगू आहे मिळाली. अरे हे पण एक डेंगावालाच आहे की काय? हो नाही, दोन्ही आहेत.
ना मांदी चांगली भेटली.
हम्म खयची मादी आहे?
हा ही
ह्याची मादी आहे. आणि ह्यो नर आहे, नर बारको आहे, मादी लहान आहे.
बांधूया.
नर पस्तीस वर्षाचो आहे, नाही मादी पस्तीस वर्षाची आहे, नर तीस वर्षाचो. तर आता हे कुर्ले पण बांधून ठेवतोय बाबा. नशीब कसं ह्या असतं बघा भेंडी मित्रो, एवढे कष्ट करून आम्ही आलाव ना आतना फिरत फिरत नाही बाब्या, तर आमका फक्त तीनच खेकडे मिळाले होते आणि इकडे दोन मिळात ना दोन दोन म्हणजे चार
होय पटकन देऊ.
पटकन. आता आम्ही जरा ना एका खादनात बाहेर आलाव, आता पलीकडच्या साईडला जायचं आहे आणि ह्यो परियो जरा मोठो आहे क्रॉस करायचा आणि पाणी पण थंड आहे. पाणी गढूळ असलं ना की मासे मासे म्हणतो कुर्ले जरा जास्त मिळतात, पण आज पाणी स्वच्छ आहे तसा थोडासा.
हे बघा, परत आता एकदा आम्ही दलदलीच्या भागात आलो आहे आणि त्या ठिकाणी आता बाबा एक कुर्ली लागलेली आहे.
नाही तोडता याच्यात पण.
त्याच्यात पण दोन आहेत. डबल धमाका आज आहे.
दोन्ही पण आले एका हातात होता.
एका त्याच्यात दोन्ही काढल्या नाहीत. बघूया आता दोन्ही आहेत काय. दोन्ही आहेत,
वाटतं दोन नाही तोडता.
बघूया आता. एका त्याच्यात दोन्ही काढलेले आहेत. होय, एका डेंगे नाही आहेत, एका डेंगे आहेत.
आहे डेंगत नाही.
डबल धमाका. आज दुरा येणार वाटता.
डेंग असं मोठे झाले असते ते.
हम्म हे बघ एवढे. हां, तर मित्र हो, आता आम्ही पोचलो आहे, बाहेर आलो आहे आता ह्या जंगलात ना, दलदलीत ना, कांदळ वनात ना, खाजनात ना. आणि बाब्या आंघोळ करताय, बूट वगैरे धुताय जरा. आणि ही बाब्याची पिशवी आहे, तुमका दाखवतो आता. हे बघा, जवळजवळ आमका आहेत ना साडेतीन तास ते चार तास लागले ह्या दहा कुर्ल्यांसाठी. मित्र आता तुमका दाखवतो मी किती मिळाले ते. एक पाल एक पाल हे बघा, एवढे हे चालले हो. अरे रे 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 अरे, भर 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 भर. अरे पळतात कसे ते एवढे बांधलेले बघ.
जाणार ते.
तर मित्र अशा प्रकारे आपल्या कुर्ले मिळाले होते. आजचं ह्यो ब्लॉग कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.